करून ठेवले सगळं. हो, ही सुरुंग कुठं तरी आहे. खाली बसा, खाली बसा, वर नका बसू, वटवाघळं लागतात.
त्या नाहीत काय करत,
वर बघा ना, वटवाघळं किती आहे.
भरपूर आहेत. नाही, ही सुरुंग बंद केलेत. हो, ही आरपारच आहे. इकडून तिकडून तिकडून इकडं,
माणूस लपला तर दिसणार सुद्धा नाही, कोण येणार एवढ्यामध्ये.
इकडून तिकडं आहे, तिकडून इकडं आहे.
एक मिनिट गेलं पुढे, मला दिसेल ना दिसेल ना. चला उलट करायचा मस्त व्हिडिओ बनते.
नाही, याला गोल राऊंडच आहे फक्त. सुरुंग बंद केलेत बरोबर. तुम्ही म्हणला का मगाशी तिथं सुरुंग बंद केले ते.
तिथून सुरुंग बंद केले का?
हा, या दाखवतो
ती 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 आत ही आरपार उतरणार आहे,
इथं सुरुंग असेल.
ती आरपार उतरणारी आहे आणि इकडनं तिकडनं येऊन इकडे यायची आहे.
हम्म
रस्ता गोल फिरून इथून उतरायची आहे खाली.
जातो पुढं पुढं. नाही ना भाई, सुरुंग आहे त्याला.
शंभर टक्के सुरुंग असणार आहे.
ते आता
आणि हे तिकडून नाही असा उजेड कुठूनच, इथूनच उजेड आहे ना, म्हणजे ही इथंच घुसलेली आहे सुरुंग. इथं तिकडून बी आला माणूस, इथे लपव, दरवाजा बंद होऊन तिकडूनच येणार.
एवढी म्हणजे घोडा पण ह्याच्यातून असं जाणार नाही ना.
घोडा कशाला येईल? घोडा जिथे गेलं तिथं.
हे पण शिवजीचं मंदिर आहे. इथे एक छोटंसं मांजर होतं जे मला भेटलं. मी घरचं मांजर पोसल्यामुळं मला मांजरांची भीती वाटत नाही. मी त्या मांजराला जवळ घेतलो, पण तो बोका होता आणि जंगली असल्यामुळं लगेच तो माझ्या अंगाकडनं असं बोकडून कावा घेऊ लागला. आ लगेच मी त्याला ना घाबरून त्याला फेकूनच दिलो तिथेच. पूर्ण मंदिर त्या किल्ल्याच्या आतमध्ये फिरून आल्यानंतर पूर्ण घामाघूम होऊन वारं खाण्यासाठी किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला खूप माळ व मोकळा परिसर आहे. करमण्यासाठी व मन रमण्यासाठी किल्ल्याच्या बाहेर आल्यास पाठीमागच्या साईडला नक्कीच जा. तिकडच्या साईडनं खूप मोकळा माळ व किल्ल्याचे दोन प्रवेशद्वार आहेत. मुख्य म्हणजे ज्या ठिकाणून घोडा बाहेर जायचा. माहिती जरी नसेल तरी किल्ला कसा वाटला मला कमेंट.